जास्त तकलीफ होऊ लागली. हा काही आपल्याकडे विलाज होत नाही. डोक्याची नसे त्यांना रक्तपुरवठा होत नाही. ज्याचं डोकं दुखू लागलं. मग माझं डोकं दुखत असताना मला उलटी झाली. मी दिनकर बापूराव देशमुख, राहणार जालना. काही महिन्यापूर्वी जालन्याला माझे ज्याचं डोकं दुखू लागलं. मग माझं डोकं दुखत असताना मला उलटी झाली. उलटी झाल्यावर मग जास्त तकलीफ होऊ लागली. आम्ही तिथून काय केलं, दुसऱ्या दुसऱ्या दवाखान्यात गेलो. तिथं सांगितलं म्हणजे बाबा हा काही आपल्याकडे विलाज होत नाही, यांचे जे डोक्याचे नसे त्यांना रक्तपुरवठा होत नाही. तर मग आम्ही दुसऱ्या दवाखान्यात गेलो. तर मग ते आम्हाला काय म्हणे, मग दूतमध्ये जा. मग आम्ही दूत हॉस्पिटलमध्ये 6 एप्रिलला भरती झालो. भरती झाल्यावर मग तिथं आम्हाला ते तिथं ॲडमिट वगैरे केलं. मग आम्हाला गोळ्या वगैरे दिल्या. मला 2-4 दिवसात फरक पडला. मग तिथं ते डॉक्टर आहेत, डॉक्टर काय म्हणा त्याला देवच म्हणणं लागेल. त्याने मला म्हणलं की बाबा या जसं माझ्या मुलाला सांगितलं, मुलीला सांगितलं, जावायला सांगितलं की बाई आता यांचं ऑपरेशन करणं लागेल. तर ते म्हणलं ठीक आहे. तर मग ते गोविंद गायकवाड साहेब याने मला चांगलं प्रोत्साहन केलं. म्हणजे काका तुमचं ऑपरेशन करणं लागेल. मग हे 10 एप्रिलला माझं ऑपरेशन झालं. ऑपरेशन माझं कामयाब झालं. 10 एप्रिल म्हणलं तर आता मला 6-7 महिने झाले ऑपरेशन होऊन. मला असं काही तकलीफ नाही. सर्व लोकांनी मिळून मला खूप सहकार्य केलं. माझी मुलगी दवाई, माझी भाची शारदा, आमचे पाहुणे रावळे सगळ्यांनी मिळून मला सहकार्य केलं. आणि जो मेन जो स्टाफ आहे दवाखान्याचा, त्याने बिचाऱ्यानं आपल्याला 2 पैशाची तकलीफ दिली नाही. तकलीफ मला तर मला दवाखान्यातून असं पलंगावर होतो मी, तर मला असं खाली उतरायचं काम पडू दे नाही. सगळी व्यवस्था केली माझी त्यानं. जितक्या दिवस आम्ही राहिलो व्यवस्था चांगली केली. डॉक्टर साहेबाचा मी धन्यवाद आहे. दवाखान्याचे जे जितका स्टाफ आहे त्यांचा मी धन्यवाद मानतो.